बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी विषय इतिहास यातील पाठ क्रमांक 7 मौर्यकालीन भारत हा पाठ अभ्यासणार आहोत. यात आपण ग्रीक सम्राट सिकंदरची स्वारी आणि मौर्य साम्राज्य ह्या दोन मुद्द्यांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. आता माहीत आहे का तुम्हाला, यामध्ये खाली दारिक नावाचं चलन दाखवलेलं आहे. हे चलन सम्राट दार्युश या सम्राटाने काढले होतं, कारण सम्राट दार्युशच्या काळामध्ये भारत आणि इराण ह्यांच्यामध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले आणि त्यातून व्यापार व कला या क्षेत्रामध्ये देवाणघेवाण वाढली आणि त्यामुळं सम्राट दार्युशने त्याच्या साम्राज्यात सर्वत्र दारिक नावाचं एकाच प्रकारचं चलन लागू केलं आणि त्यामुळं त्याला व्यापार करणं सोपं झालं. यानंतर आपण पहिला मुद्दा पाहणार आहोत, ग्रीक सम्राट सिकंदरची स्वारी. ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर याने इसवी सन पूर्व 326मध्ये भारताच्या वायव्य प्रदेशावर स्वारी केली. सम्राट सिकंदर हा सिंधू नदी ओलांडून तक्षशिलेस आला आणि या मार्गावर त्याला काही स्थानिक भारतीय राजांशी निकराचा लढा करावा लागला. निकराचा म्हणजे अटीतटीचा. तरीही तो लढा देत देत पंजाबपर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी झाला. मात्र रोज रोज लढाया करून सैन्य होतं, त्या सैनिकांची खूप हालापेष्ट झाली, त्यांना खूप यातना सहन कराव्या लागल्या आणि त्यांना आता युद्धाचा कंटाळा येऊ लागला होता आणि त्यांनी मायदेशी जाण्याचा वेध लागले होते, म्हणजे त्यांना मायदेशी परत जायचं होतं त्यांच्या. आणि मग युद्धाला कंटाळून त्यांनी सिकंदर विरुद्ध बंड पुकारलं. शेवटी सिकंदरला माघार घेणं भाग होतं आणि सिकंदरने भारतामधील जो जिंकलेला प्रदेश आहे त्याची व्यवस्था ग्रीक पाहण्यासाठी ग्रीक अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या आणि त्या अधिकाऱ्यांना सत्रप असं म्हटलं आहे. त्यानंतर तो पुन्हा आपल्या मायदेशी परतला, परंतु वाटेतच बॅबिलोन या ठिकाणी इसवी सन पूर्व 323मध्ये तो मरण पावला. बॅबिलोन हे जे स्थळ आहे ते आजच्या इराकमध्ये आहे.
सिकंदर भारतात आल्यामुळे कोणकोणते परिणाम झाले? तर भारत आणि पश्चिमेकडील जग यांच्यातील व्यापार वाढला, हा पहिला परिणाम झाला. नंतर सिकंदरबरोबर जे ग्रीक इतिहासकार आले होते त्यांच्या लिखाणातून पश्चिमेकडील जगाला भारताचा त्यांनी परिचय करून दिला. नंतर ग्रीक मूर्तिकलेचा भारतीय कलाशैलीवर प्रभाव पडला आणि त्यामुळे नवीन कलाशैली उदयाला आली, तिचं नाव होतं गांधार. ही ग्रीक राजे होते, ह्यांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण होती.
त्या एका बाजूला त्या राजाचं चित्र व दुसऱ्या बाजूला ग्रीक देवतेचं चित्र अशी त्यांची नाणी होती. तसेच त्या नाण्यावर त्या राजाचं नावही असे. सिकंदराची नाणीही अशाच प्रकारची होती. नंतरच्या काळात भारतातील राजांनीही अशाच प्रकारची नाणी पाडायला सुरुवात केली.
पुढचा मुद्दा पाहूया, मौर्य साम्राज्य. चंद्रगुप्त मौर्य. चंद्रगुप्त मौर्याने मौर्य साम्राज्याची स्थापना केली, म्हणजेच मौर्य साम्राज्याचा संस्थापक चंद्रगुप्त मौर्य होता. मगधचा नंदराजा धनानंद हा लोकांवर खूप अन्याय करायचा, खूप जुलूम करायचा आणि लोक याच्या जुलुमाला खूप कंटाळले होते आणि म्हणून चंद्रगुप्त मौर्यांनी त्याचा पराभव करून इसवी सन पूर्व 325च्या सुमारास मगधवर स्वतःची सत्ता प्रस्थापित केली. मगधनंतर त्यांनी अवंती व सौराष्ट्र ही सुद्धा राज्ये जिंकून घेऊन आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली. सिकंदराने नेमलेल्या सत्रपांमध्ये त्याच्या मृत्यूनंतर सत्तेसाठी लढाया सुरू झाल्या. म्हणजे सिकंदराने जे ग्रीक अधिकारी नेमले होते त्या ग्रीक अधिकाऱ्यांना सत्रप म्हणत. त्या ग्रीक अधिकाऱ्यांमध्ये म्हणजे त्या सत्रपांमध्ये सत्तेसाठी लढाया सुरू झाल्या. सिकंदरचा सेनापती सेल्युकस निकेटर हा सिकंदरच्या मृत्यूनंतर बॅबिलोनचा राजा झाला होता. त्याने वायव्य भारत आणि पंजाबवर आक्रमण केले. चंद्रगुप्त मौर्य यांनी त्याच्या आक्रमणाचा यशस्वी प्रतिकार केला. सेल्युकस निकेटरचा पराभव झाल्यामुळे अफगाणिस्तानातील काबूल, कंदाहार, हेरात हे प्रदेश चंद्रगुप्त मौर्याच्या साम्राज्यामध्ये सामील झाले. माहीत आहे का तुम्हाला, यामध्ये विशाखादत्त हा संस्कृत नाटकाने मुद्रारक्षक हे नाटक लिहिले आणि त्या नाटकामध्ये धनानंदाचा नाश करून चंद्रगुप्त मौर्याने स्वतंत्र सत्ता कशी स्थापन केली याचं कथानक उलगडलेलं आहे. मॅगॅस्थिनीस हा सेल्युकस निकेटरचा राजदूत. बघा, सिकंदरचा सेनापती सेल्युकस निकेटर आणि सेल्युकस निकेटरचा राजदूत मेगॅस्थिनीस हा चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारामध्ये राहिला होता. ज्यावेळेस सेल्युकस निकेटरचा पराभव केला त्यानंतर मेगॅस्थिनीस हा चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारामध्ये राहिला आणि त्याच्या इंडिका या ग्रंथातील वर्णन हे मौर्यकालीन भारताच्या अभ्यासाचं महत्त्वाचं साधन आहे. म्हणजे मौर्यकालीन भारत कसा होता याचा अभ्यास करण्यासाठी आपण इंडिका या ग्रंथाचा उपयोग करू शकतो. गुजरात राज्यातील जुनागडजवळ सम्राट चंद्रगुप्त मौर्याने सुदर्शन नावाचं धरण बांधले होते, तसा उल्लेख ह्या शिलालेखामध्ये आहे. माहीत आहे का तुम्हाला? यामध्ये बघा, जैन परंपरेनुसार चंद्रगुप्त मौर्याने जैन धर्माचा स्वीकार केला होता असं मानलं जातं. आणि आयुष्याच्या शेवटी चंद्रगुप्त मौर्यांनी आपल्या राजपदाचा त्याग केला आणि उरलेलं जे आयुष्य आहे ते कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथे ते राहिले आणि तेथेच त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. सम्राट अशोक. चंद्रगुप्ताने राजपदाचा त्याग करून गेल्यानंतर त्याचा मुलगा जो होता बिंदुसार हा मगधचा राजा झाला आणि बिंदुसाराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अशोक इसवी सन पूर्व 273मध्ये सत्तेवर आला. आणि राजा होण्यापूर्वी सम्राट अशोकची नेमणूक तक्षशिला आणि उज्जैनी येथे राज्यपाल म्हणून करण्यात आलेली होती. सम्राट अशोक राज्यपाल असताना तक्षशिला येथे झालेलं जे बंड आहे ते बंड त्यांनी यशस्वीरित्या मोडून काढलं. मगधचे सम्राटपद प्राप्त झाल्यानंतर त्याने कलिंगवर स्वारी केली. कलिंग राज्याचा जो प्रदेश आहे तो आजच्या ओडिशा राज्यात येत होता. सम्राट अशोकाने कलिंगवर विजय मिळवला. वायव्येस अफगाणिस्तान आणि उत्तरेला नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशापर्यंत, तसेच पूर्वेला बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रापर्यंत सम्राट अशोकाचं साम्राज्य पसरलेलं होतं. म्हणजे सम्राट अशोकाने आपल्या साम्राज्याचा विस्तार अफाट केला होता. कलिंगचं युद्ध जे आहे, खरी कलाटणी मिळाली ती कलिंगच्या युद्धामुळे सम्राट अशोकांच्या जीवनाला कलाटणी मिळाली. कलिंगच्या युद्धातील जो रक्तपात होता, कारण कलिंगचं जे युद्ध झालं ह्यामध्ये खूप लोक मेले, खूप लोक जखमी झाले.
आणि तो रक्तपात पाहून सम्राट अशोकाने पुन्हा कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला की इथून पुढं कधीही मी युद्ध करणार नाही, हा निर्णय त्यांनी घेतला. सत्य, अहिंसा, इतरांप्रती दया आणि क्षमावृत्ती हे गुण त्याच्या दृष्टीने महत्त्वाचे होते. बघा, सम्राट अशोकाच्या दृष्टीने कोणकोणते गुण महत्त्वाचे होते? सत्य, अहिंसा, इतरांप्रती दया आणि क्षमावृत्ती हे गुण सम्राट अशोकाच्या दृष्टीने महत्त्वाचे होते. त्यांचा जो संदेश होता तो लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी त्याने ठिकठिकाणी शिलालेख, शिला म्हणजे दगड, दगडावर लिहिलेले लेख, स्तंभलेख म्हणजे स्तंभावर कोरलेले लेख, हे जे लेख होते हे लेख
ब्राह्मी लिपीत होते.
या लेखामध्ये त्याने स्वतःचा उल्लेख देवान पियो पियदसी म्हणजेच
देवाचा प्रिय प्रियदर्शी असा केला आहे.
त्यांनी लेखांवर लिहिलं होतं. राज्याभिषेक झाल्यानंतर 8 वर्षांनी त्यांनी कलिंगवर विजय मिळवला आणि तेथील विनाश पाहून त्या कलिंगच्या युद्धामध्ये युद्धभूमीवर तो जो विनाश पाहिला, जो रक्तपात पाहिला, तो विनाश किंवा तो रक्तपात पाहून त्यांचं हृदय परिवर्तन झालं, याचा उल्लेख त्यांच्या एका लेखामध्ये आहे. सम्राट अशोकाच्या दिल्ली, टोपडा येथील एका लेखामध्ये वटवाघळे, माकडे, गेंडे इत्यादींची शिकार करू नये, जंगलात वणवे लावू नये असे सक्त निर्बंध त्यांनी लिहून ठेवले होते. निर्बंध म्हणजे कुणीही कोणत्याही प्राण्यांची शिकार करू नये, जंगलांना आगी लावू नये असा त्यांनी नियमच केलेला होता. सम्राट अशोकाचा महत्त्वाचा संदेश आहे बघा, मात्या पित्यांची सेवा करणे चांगलं आहे आणि ज्या विजयामुळे प्रेमभावना वाढते तोच खरा विजय, हा त्यांचा संदेश होता आणि हा नेहमी लक्षात ठेवा असं त्यांनी म्हटले. सम्राट अशोकाचे धर्मप्रसाराचे कार्य. अशोकाने स्वतः बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्याने पाटलीपुत्र या ठिकाणी बौद्ध धर्माची तिसरी परिषद बोलवलेली होती आणि बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेला पाठवलं. आग्नेय आशिया आणि मध्य आशिया येथील देशांमध्ये सुद्धा त्यांनी धर्मप्रसारासाठी बौद्ध भिक्खूंना पाठवलं होतं.
त्यांनी अनेक स्तूप आणि विहार बांधले. बौद्ध धर्माच्या मंदिराला काय म्हणतात? विहार. त्यांनी अनेक स्तूप आणि विहार बांधले. सम्राट अशोकाने लोकांसाठी केलेली कामं बघा. अशोकाने प्रजेसाठी सुखसोयी निर्माण करण्यावर भर दिला. उदाहरणार्थ पहिलं काम कोणतं केलं? माणसांना तसेच पशूंना मोफत औषधपाणी मिळावे अशी त्यांनी सोय केली. दुसरं, अनेक रस्ते बांधले. तिसरं काम कोणतं केलं? तर सावलीसाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडी लावली. चौथं काम कोणतं केलं? धर्मशाळा बांधल्या. लोकांना पाणी मिळण्यासाठी त्यांनी विहिरी खोदल्या. अशा प्रकारे सम्राट अशोकाने लोकोपयोगी कामं केलेली आहेत. मौर्यकालीन राज्यव्यवस्था. मौर्य साम्राज्याची राजधानी होती पाटलीपुत्र आणि राज्यकारभाराच्या सोयीसाठी साम्राज्याचे चार विभाग पाडले आणि प्रत्येक विभागाची सुद्धा एक स्वतंत्र राजधानी होती. पहिला विभाग होता पूर्व विभाग, त्याची राजधानी तोशाली म्हणजेच ओडिसा. दुसरा विभाग आहे पश्चिम विभाग, त्याची राजधानी होती उज्जैनी. हे उज्जैनी जे आहे ते मध्य प्रदेशमध्ये आहे. तीन आहे दक्षिण विभाग, त्याची राजधानी होती सुवर्णगिरी, हे कर्नाटकातील कनकगिरी म्हणून ओळखलं जातं. आणि चौथा विभाग होता उत्तर विभाग, उत्तरेला तक्षशिला आणि हे तक्षशिला कुठं आहे? पाकिस्तानमध्ये. राजाला राज्यकारभारामध्ये सल्ला देण्याकरता मंत्रिपरिषद होती. वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करणारे अनेक अधिकारी होते आणि ह्या सर्वांवर देखरेख करण्यासाठी आणि शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी अत्यंत सक्षम असं काय होतं? हेर खातं होतं. पुढं आहे मौर्यकालीन लोकजीवन. बघा, मौर्य काळामध्ये शेतीच्या उत्पादनाला खूप महत्त्व होतं. शेतीबरोबरच व्यापार आणि इतर उद्योगही भरभराटीला आलेले होते. हस्तिदंत, हस्तिदंत म्हणजे काय? हत्तीचे दात. हस्तिदंतावरील कोरीव काम, कापड विणणे आणि रंगवणे, धातुकाम यासारखे अनेक व्यवसाय होते.
चकाकी असलेली काळ्या रंगाची मातीची भांडी घडवली जात.
नौका बांधणी हाही एक मोठ्या प्रमाणावरील उद्योग होता. धातुकामामध्ये इतर धातूंबरोबरच लोखंडाच्या वस्तू बनवण्याचं तंत्रज्ञानसुद्धा विकसित झालेलं होतं.
नगरांमध्ये आणि ग्रामांमध्ये, ग्राम म्हणजे गाव, उत्सव समारंभ साजरे होत. त्यामध्ये लोकांच्या मनोरंजनासाठी नृत्य, गायनाचे कार्यक्रम होत. कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती ह्या लोकप्रिय होत्या. सोंगट्यांचा खेळ आणि बुद्धिबळ यासारखे खेळसुद्धा आवडीने खेळले जायचे. बुद्धिबळाला अष्टपद असं नाव होतं. चित्र जे आहे ते स्तंभ शीर्षाचं आहे. मौर्यकालीन कला आणि साहित्य बघा, सम्राट अशोकाच्या काळामध्ये शिल्पकलेला उत्तेजन होतं. शिल्पकला, शिल्प म्हणजे दगडातून कोरलेली कला. अशोकाने उभारलेले स्तंभ हे भारतीय शिल्पकलेचे उत्तम नमुने आहेत. सम्राट अशोकाने जे स्तंभ उभारलेले आहेत जागोजागी ते भारतीय शिल्पकलेचे उत्कृष्ट नमुने आहेत. त्यांनी उभारलेल्या स्तंभावर सिंह, हत्ती, बैल यांसारख्या प्राण्यांची अतिशय उत्तम शिल्पे आहेत. सारनाथ येथील अशोक स्तंभावरील जे चक्र आहे ते आपल्या भारताच्या राष्ट्रध्वजावर झळकत आहे. ह्या स्तंभावर चारही बाजूला सिंह आहेत. समोरून पाहताना आपल्याला असं वाटतं की तीनच सिंह आहेत. ही आहे भारताची राजमुद्रा. तिला इथे म्हटले स्तंभ शीर्ष. ही काय आहे? भारताची राजमुद्रा.
या ठिकाणी माहीत आहे का तुम्हाला, यामध्ये भारताची जी राजमुद्रा आहे ती सारनाथ ह्या ठिकाणच्या अशोक स्तंभाच्या आधारे तयार करण्यात आलेली आहे आणि सारनाथ येथील मूळ स्तंभावर 4 सिंह आहेत. प्रत्येक सिंहाच्या प्रतिमेखाली आडव्या पट्टीवर चक्र आहे. त्यापैकी आपणास एकच पूर्ण चक्र दिसत आहे. चक्राच्या एका बाजूला अश्व, अश्व म्हणजे घोडा व दुसऱ्या बाजूला वृषभ, वृषभ म्हणजे बैल आहे. राजमुद्रेची जी बाजू दिसत नाही त्या बाजूवर अशाच पद्धतीने हत्ती आणि सिंह हे दोन प्राणीही आहेत.
सम्राट अशोकाच्या काळामध्ये खोदली गेलेली बराबर टेकड्यांवरील लेणी प्रसिद्ध आहे. ही जी लेणी आहे ती बिहारमध्ये आहे आणि भारतातील लेण्यांमध्ये ही लेणी सर्वात प्राचीन आहे. हीच ती बराबर येथील लेणी.
सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याला उतरती कळा आली, म्हणजेच मौर्य साम्राज्याचा ऱ्हास होण्यास सुरुवात झाली. मौर्य काळानंतर भारतामध्ये अनेक राज्य आणि साम्राज्ये उदयाला आली, पण सर्वात मोठं भारतातील प्राचीन साम्राज्य मौर्य साम्राज्य हे होतं. मौर्य काळानंतर राजकीय आणि सांस्कृतिक ज्या घडामोडी घडल्या आहेत त्या आपण पुढील पाठात समजावून घेणार आहोत.